आज कीर्तनाला घेतलेल्या अभंगाच्या शेवटच्या कडव्यात कल्पना आहे. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञान आहे, कळस वैराग्य आहे, विस्तार नाम आहे आणि शांती खांब आहे. पुरावा संत कृपा झाली, इमारत फळ आली, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालय.
देवालय.
कीर्तनातलं पहिलं वाक्य. कीर्तनातलं दुसरं वाक्य, वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे, कळस तुकाराम बाबा आहे, विस्तार नामदेव बाबा आहे आणि शांती नाथ बाबा आहे. ज्या इमारतीचा पाया ज्ञानदेव आहे त्या इमारतीचा खांब नाथ बाबा आहे आणि ज्या इमारतीचा खांब नाथ बाबा आहे त्या इमारतीचं नाव वारकरी संप्रदाय. आणि वारकरी एक असा संप्रदाय आहे की 750 वर्षामध्ये ज्या इमारतीचा कण सुद्धा ढिला झाला नाही त्या इमारतीचं नाव वारकरी संप्रदाय. कारण त्या इमारतीचा पायाच ज्ञान आहे. ज्ञान आहे म्हणून 750 वर्षापूर्वी एक आहे ना मुलाचंच नाव ठेवलंय ज्ञानदेव. ज्ञान देव, ज्ञानच देव. पुरावा 10वा अध्याय. अभ्यासाहुनी गहन ज्ञान, ज्ञानाहुनी ध्यान विशेषजी. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे आणि ज्ञानाहीपेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान. पुरावा 12वा अध्याय. जेथ जेथ संपत्ती आणि दया दोन्ही वस्त्याले एका ठाया, ते जाण धनंजया विभूती माझी. जिथं दया जिथं शांती, जिथं शांती तिथं दया, जिथं ज्ञान जिथं देव, जिथं ज्ञान देव ज्ञानच देव, ज्ञानच देव, ज्ञानच देव. पण ते ज्ञान निवृत्त झाल्याशिवाय नाही. म्हणून ज्ञानोबाचा भाऊ बोलत जा, म्हणून ज्ञानोबाचा भाऊ निवृत्ती आहे. मिळवणं कसं सोपं आहे, म्हणून भाऊ सोपा नाही, फायदा मुक्ती आहे, फायदा मुक्ती. म्हणून एक भजन लिहून घ्या. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. अर्थ लिहून घ्या, अर्थ लिहून घ्या. निवृत्त हो, ज्ञान मिळेल. ज्ञान मिळवणं सोपं आहे, फायदा तुला मुक्ती मिळेल. तो देव एक आहे, त्याचं तू नाम घे, त्या देवाचं नाव तुकाराम आहे. पुन्हा उलट फिरा, पुन्हा उलट फिरा. साय बाजूला कर, खाली दूध आहे. राग बाजूला कर, आत विस्तव आहे. ढग बाजूला कर, वरती आकाश आहे. तुझ्या देव आहे, साधना कर. पुन्हा उलट फिरा, पुन्हा उलट फिरा. लाकडात अग्नी आहे, घर्षण कर. दुधात लोणी आहे, क्रिया कर. उसात साखर आहे, प्रक्रिया कर. हृदयात देव आहे, साधना कर. म्हणूनच 750 वर्षापूर्वी एका आईना मुलाचंच नाव ठेवलंय ज्ञानदेव. पण ते ज्ञान प्रत्येकाला आहे, प्रत्येकाला आहे. पखवाद्याला वाजवण्याचं ज्ञान आहे, गाणाऱ्याला गाणाऱ्याचं ज्ञान आहे, पेटीवाल्याला पेटीचं ज्ञान आहे, माय सिस्टीमवाल्याला त्याचं ज्ञान आहे. पण ते ज्ञान परमार्थात चालत नाही. पुस्तकी ज्ञान आहे, पुस्तकी ज्ञानाचं व्हॅल्युएशन नाही. Valuation of man is depends upon his knowledge and characters. Without knowledge man has a non valuation.
माणसाची उंची त्याच्या ज्ञानावर आहे. तुम्ही माणसाची उंची त्याच्या संपत्तीवर ठरवतात. आणि संपत्ती असणारी माणसं ही विद्वानच असतात असं अजिबात नाही. जी विद्वान नसतात त्यांच्याकडे संपत्ती असते. हो, संपत्तीचा नियम आहे, जी माणसं वागून हलकट आहेत त्यांच्याकडेच पैसा आहे. अहो, जे रात्रंदिवस कष्ट करतात त्यांना वाढाय बिडी नाही, आणि जे कवडीचं काम करीत नाही त्यांना ऊत आला पैशाला. लक्ष्मी ज्यांच्याला आहे ना, आणि लक्ष्मी ही कधी भी मूर्ख माणसाच्या घरी राहते. मग तुम्ही कोणत्याही श्रीमंताच्या घरात जा पहा, सोमवार आणि एकादशी, सोमवार नाही एकादश नाही, मग थोरलं पोर मधलं डोक्यातून जाईल, घडणारच ते. हो, त्याचं उत्तर नीट ऐका. पापाची लक्ष्मी कधी सुखानं जगू देत नाही आणि नीतीची लक्ष्मी दगडावर आपटा धोका देत नाही.
वा.
हो, एक वाक्य सांगू, मोराच्या पिसाऱ्यावर किती सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही. मोराच्या पिसाऱ्यावर किती सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही. आणि शेळीच्या गळ्याचं लोपलेलं सड किती जरी लोंबलं तरी ते दूध देऊ शकत नाही. इस्टेट किती असू द्या, आईबापांच्या आणि साधू संतांच्या आशीर्वादाशिवाय माणूस मोठा होऊ शकत नाही.
वा.
आता आपल्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? आपल्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित हो का, उभ्यानं जेवतो. अरे उभ्यानं जेवतो म्हणजे त्याला मूळव्याध आहे, आग होती म्हणून उभ्यानं जेवतो. काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित हो का, बायको हातात धरून हिंडतो. अरे बायकोवर विश्वासच नाही. काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित हो का, कुत्र्याबरोबर हिंडतो. अरे त्याला जोडीदार नाही, त्याला हिंडवतो कुत्र्याबरोबर. हो, आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? ज्याच्या आईच्या गालावर हसू आहे, ज्याच्या बापाच्या चेहऱ्यावर समाधान आहे आणि ज्याच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे, तो खरा सुशिक्षित.
वा.
आणि जगातले पहिले सुशिक्षित कोण आहे? ज्ञान देव, ज्ञानच
देव.
देव, ज्ञानोबर आहे पहिले सुशिक्षित. 70 वर्षाच्या म्हाताऱ्याचं पास आहे दान पाठ नाही, फक्त जन्माला हाला पोरं पैदा केले, नातू झाले, मी ह्याला काही केलं नाही, काही नाही केलं. बाप जिंकली, स्कॉर्पिओ घेतली, 90 पिला आणि तिच्यावर धडकला, अमरात्मा झाला. काही नाही केलं. बापाचा कोण ठाईकला, स्कॉर्पिओ घेतली, हायवेनं गेला, धाब्यावर जेवला, 90 मारली, कॉकटेल झालं, डिवायडर मधून हात गेला, जाग्या मेला, तरी माणसं म्हणले एक स्वच्छ दिलदार व्यक्ती गेला. याशेत मारणार महाराज. हो, एकदा नीती घासळली ना तर माणसाचं काहीच जायला लागत नाही, आपोआप जातं ते. आता एक वाक्य सांग का, हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्यात आणि ज्यांनी विकत घेऊन हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहेत.
जमीन विकून ज्यांनी हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहेत. आणि तो बसणाराला विचारतो, वडा आणू का पाव आणू? जमिनीचा मालक. तुम्ही पहा महाराज, आपल्या गावात जेवढी जेवढी श्रीमंत माणसं आहेत ना, कोट्याधीश, एकालाही घरच्या नाही नाही नाही, सगळे सगळी गरीबाचा चहा प्यायला हॉटेल पुढे पहा तुम्ही, कडक कपडे घालणार, चहा <laughs> द्या भाऊ. आणि चहा प्याताना म्हणणार जी शिबातला आपल्या बरं काल तुला खड्ड्या घ्यायला घातला का? आणि चहा कोणचा पिणार? गरीबाचा, सुताराचा, जी माणसं मजुरीला जातात त्यांचा चहा पिणार. तुम्ही माणसांना समाधान नाही महाराज. हो नाही नाही, आजही पण तुम्ही भांडे घासणारी बाई ती समाजला चढती, अहो सर्दी नाही तिला. शेतकऱ्याची बाई 10 लिटर दूध गाडी ती, अहो खोकलं येईना तिला. श्रीमंताची लिफ्टनं वर जाती, लिफ्टनं खाली येते, मणक्यात गॅप, डोळ्याला अंधार येते. अगं बाई तू जगती तरी का आला? त्याला तरी मोकळं कर, तोही गुतून ठेवला, त्यालाही दुसरी करता येईना, तूही उलथाना.
करीला ते काय नोहे महाराज, करीला ते काय नोहे महाराज, करीला ते काय नोहे महाराज, करीला ते काय नोहे महाराज,
करीला ते काय नोहे महाराज, करीला ते काय नोहे महाराज, करीला ते काय नोहे महाराज, करीला ते काय नोहे महाराज, करीला ते काय नोहे महाराज, करीला ते काय नोहे महाराज, करीला ते काय नोहे महाराज, करीला ते काय नोहे महाराज,
करीला ते काय नोहे महाराज, करीला ते काय नोहे महाराज, करीला ते काय नोहे महाराज, करीला ते काय नोहे महाराज.
हरी परी पाहे बीज शुद्ध शुद्ध गे,
हरी पाहे
हरी परी पाहे बीज शुद्ध गे, शुद्ध गे.
हरी पाहे बीज
करीना ते काय नोहे महाराज,
करीना
महाराज.
टाळी.
शुद्ध
वा वा, काय गोड गाता, एकदा टाळी वाजवा ना सर्वांना. आणि काय मृदंग वाजवता राव, वा वा, एकदा यांच्यासाठी पण वाजवा. अति गोड स्वभावाचे या ठिकाणी लोक आहेत. सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. गोड वाजवता तुम्ही. अति तुम्ही जशी दिसायला गोड आहे तसं वाजवायला सुद्धा गोड आहे. विठाला ज्ञान देव आहे, ज्ञानच देव आहे, पण ते ज्ञान वैराग्याशिवाय टिकू शकत नाही. पुरावा अध्याय नंबर 15 ओवी नंबर 35. विरक्ती वाचून ज्ञानाशी तगणेच नाही. ज्ञान हे वैराग्याशिवाय टिकू शकत नाही आणि वैराग्य हे भक्तीशिवाय घडू शकत नाही. म्हणून आज कीर्तनाला घेतलेला अवघ नामदेव महाराजांचा आहे. कीर्तनातला पहिला मुद्दा फायनल. दुसरा मुद्दा सुरू झालाय कीर्तन ऐकला. कीर्तन ऐकणाऱ्यांना सूचना, ते दरिद्र बसायचं नाही, ते तोंड सोडून देऊन डोक्याला हात लावून दाढीला हात लावून तांगड्यावर गुडघे फाकवा, यायचं नाही, यायचंच नाही. ओ लांब उभं राहायचं, चांगला चप्पल जोड बाहायचा, पण भामटीने आपलं कीर्तनाला बसायचं नाही. इथं येऊन असं बसवतोय.
फोडली गोवरी दशदीच्या तोंडावरी, दशदीच्या तोंडावरी, तोंडावरी.
अरे फोडली गोवरी दिसे तोंडावरी,
दशदीच्या तोंडावरी.
दिसे तोंडावरी, वरी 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 वरी.
चिंता बिंता करायची नाही, फक्त पाटापाटा बोलत जायचं. आणि चिंता करायला आपल्या हातात काय नाही, चिंता करून करायचं काय? अहो इलेक्ट्रिकच्या दुकानात गेल्यावर बल्ब विकणारा म्हणतो किती दिवस वापर, बदलून देईन. अहो बल्बची गॅरंटी आहे, बल्ब विकणाराची काय गॅरंटी? पैसे मोजतानाच ह्याला. बरं बल्ब घेणाऱ्याची काय गॅरंटी? होल्डरमध्ये बसवाय गेलं आणि व्होल्टेज वाढलं, बल्ब नाही लागला पण याचाच नंबर लागला. आई चिंताच करायची नाही. आणि चिंता करायला आपल्या हातात काय नाही, ते चिंता करून काही उपयोग नाही. आयुष्यात चार वाक्य ध्यानात ठेवा. आयुष्यात चार गोष्टीची कधी चिंता करायची नाही आणि आयुष्यात चार गोष्टी तुम्हाला कधी मिळणार नाही. एक, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा मिळणार नाही. दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही. तीन, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि चार, ईश्वरासारखा बाप मिळणार. सगळं मिळेल, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाही. दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा नाही. केस पिकली ना पिकली दररोज काळी कर, पहिली नाहीत. बरं ही तुम्ही केस काळी का करता बरं? तुम्हाला असं वाटतं का केस काळी केल्यावर तुम्ही देखणी दिसता? बरं असं कधी झालंय का बसणाऱ्या माणसांपैकी एखाद्याला आलाय का मेसेज केस काळी केल्यापासून प्लीज I love you आलाय का? मग हे हातानं झटे करता कशाला बा तुम्ही?
दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा नाही. तीन, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि चार, ईश्वरासारखा बाप मिळणार नाही. आईबापांवरती भाषण नका करू, आईबापांवरती कथां कादंबऱ्या नका काढू, आईबापांवरती कीर्तन नका करू. 80% आमचे कीर्तनकारांनी आईबापच भांडवल केलंय. रोज उठून अर्धा तास आई, अर्धा तास बाप, आणि अर्धा तास ज्यानं तारीख घेतली त्याची लाल करायची, बस संपलं कीर्तन. आणि या लाल करण्यापायी समाजाचं वाटोळ झालं महाराज. अर्धा तास आई, अर्धा तास बाप. आणि ऐका ह्या, हा यांनी म्हणायचं काय आईची माहिती सांगितली बाई, माया तर खळखळा डोळ्यात पाणी आलं बाई. खरंच बाई बाबा असावा तर माया पापाच्या बापान मला 3 वेळा उचलून आपटलं बाई, पण मी रडले नाही बाई. पण बाबाच्या कीर्तनात ढस ढस रडले गो बाई, ढस ढस रडले. तुझ्या डोक्यात फरक झाला बाई. अगं बाई, त्यानं दुसऱ्याची आई सांगितली, त्याची आई नाही सांगितली. त्याची आई त्यानं 3 वेळा लाईट बंद करून आणली, तुला काय माहिती बाई. नाही नाही, आईबापांवरती भाषण नका करू, आईबापांवरती कथां कादंबऱ्या नका काढू, आईबाप सांभाळायला शिका. अरे ज्याचं शाळेत कॉलेजला व्याख्यान आहे त्याचीच आई वृद्धाश्रमात आहे, आणि तो आईची माहिती सांगितो रडू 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 आईची माहिती सांगितो. आणि अजून एक वाक्य ध्यानात ठेवा, शेतकऱ्याचा बाप अजून वृद्धाश्रमात नाही. नाही, पण ज्यांच्याकडे इस्टेट मोकार आहेत आणि बुद्ध्या कमी आहे त्यांचेच आई वडील. जे 5 वाजता टॉमी बरोबर हिंडतात, दोन्ही टॉमी संगच, एकाला साखळी आणि एकाला चेन. आणि त्यांना जर विचारलं तुमचे वडील दिसत नाही, त्यांना वातावरण मॅच होत नाही आणि ते वयाच्या मानाने फार चिडचिड करतात. आणि आमच्या यांना ते सहन होत नाही. आणि आमची या स्ट्रिक्ट असल्यामुळं आम्ही त्यांना वृद्धाश्रमात नेऊन टाकलं. म्हणजे ते तिकडं ते आम्ही रविवारी भेटायला जात असतो, मस्त हसतात बिसतात, चांगलं आहे. मग हे जिन्यात बसले, हे कोण आहे? हे तिचे वडील आहे. अरे अरे तोही द्या ना पुलावर फेकून, तो कशाला सांभाळितो? निदान त्याचा बळी दिल्यावर तो पूल तरी टिकल.
आई रे बेईमान दुनिया आई रे,
आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे. अरे माँ बाप को कोई नहीं माने, अरे माँ बाप को कोई नहीं माने, का बहुमान औरत का बहुमान. अरे आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे,
आई रे बेमान दुनिया आई रे, आई रे बेमान दुनिया आई रे,
आई रे.
विठाल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि काय लोक म्हणतात जग सुधारलं. अरे काय डोंगलं सुधारलंय? धोतर गेला आणि पायजामा आला, पायजामा गेला आणि जीन्स आली, जीन्स गेली आणि बरमुडा आली, आणि हळूहळू लोक मोकळी होत आली. काय सुधारली लोक? आता इथवर तर आलंय, अजून इथभर वर सरकलं म्हणजे आला महात्मा. चिंताच करायची, चिंता करायची नाही. आणि चिंता करायला आपल्या हातात काही नाही, ते चिंता करून काही उपयोग नाही. एक दिवस सगळ्याला जायचं आहे. आजा मेला पंजा मेला,
आजा मेला पंजा मेला, बाबा मस गेला, आजा मेला पंजा मेला,
बाप मसना गेला, मेला पंजा मेला, मेला पंजा मेला, बाप मसना गेला.
चावी
तू बंधू तू उठा उठा जागा बाजी, उठा उठा जागा बाजी, बाई आले मोठे, उठा उठा जागा बाजी,
उठा उठा जागा बाजी, उठा उठा जागा बाजी, बाई आले मोठे, उठा उठा जागा बाजी.
आजा मेला पंजा मेला, बाप मसनात गेला.
क्या बात है.
गदे गदला तू बंधू तोही तैसा झाला.
आजा मेला पंजा मेला, बाप मसनात गेला.
टाळी वाजवा.
तोही तैसा झाला.
चिंता बिंता करायची नाही. ज्ञान देव आहे, ज्ञानच देव आहे. मग तुम्ही म्हणाल आमच्याकडे ज्ञान आहे, पुस्तकी ज्ञान आहे का? MA कोण खातं? रिटायर झाले काही परमनंट नाही झाले. अहो काहीचे पोर लग्नाला आले, बापाला पगार नाही. अहो काही ना पाहुणे येईन, रेंज गेली काहींची रेंज, काहींचं तर डिस्प्लेच गेला, चित्र दिसाना, काही ना सॉफ्टवेअर मारून चित्र येईना. MA B नाही कोण खाते? MA B, MA P B D H M com L B L B senior KG, junior KG, higher KG, lower KG, M B N B N D Ed N B Ed N art commerce and science N F 1 S 1 M Tech B Tech D diploma turner fitter and welder and mechanical engineer political engineer MPSC UPSC NET SET pharmacy ICT agri MB N B N हृदयरोग तज्ज्ञ, गुडघा तज्ज्ञ, फुफ्फुस तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, त्वचा रोग तज्ज्ञ. आता तर एक नवीनच तज्ज्ञ आले, गुप्त रोग तज्ज्ञ, रोग गुप्तन गडी तज्ज्ञ, आणि जो तज्ज्ञ त्यालाच रोग गुप्त. कोण खाते याला? अरे बाबा अख्खं जग तज्ज्ञ आहे, पण आमचा कटेवरचा देव सर्वज्ञ आहे.
वा.
पुरावा आहे त्याला सातव्या अध्यायात. हा सर्वज्ञतेचा ओलावा यादव कुळीचा कुळदेवा. अख्खं जग तज्ञ आहे, पण आमचा कटेवरचा देव सर्वज्ञ आहे. आज कीर्तनाला घेतलेला बघा नामदेव महाराजांचा आहे. नामदेव राय कोण, एक दोन मिनिटामध्ये अख्खं चरित्र सांगतो आणि अभंगात घुसवतो. देव बोलला नामदेव महाराज, देव हसला नामदेव महाराज, देव दूध प्याला नामदेव महाराज, मंदिर फिरलं नामदेव महाराज, कीर्तनात देव नाचला नामदेव महाराज, मेलेली गाय कीर्तनात जिवंत झाली नामदेव महाराज, 14च्या 14 माणसांनी सकत समाधी घेतली नामदेव महाराज. आणि संत मालिकेमध्ये सगळ्यात जास्त वयाचे पहिले संत नामदेव महाराज. अख्खं नामदेव महाराजांचं चरित्र तुम्हाला 2 मिनिटात सांगितलं, बाकीच तुम्ही घरी गेल्यावर पथ उचकीत बसा, पण 2 मिनिटात ऐकायचं. देव बोलला नामदेव महाराज, देव हसला नामदेव महाराज, देव दूध प्याला नामदेव महाराज, मंदिर फिरलं नामदेव महाराज, कीर्तनात देव नाचला नामदेव महाराज, मेलेली गाय कीर्तनात जिवंत झाली नामदेव महाराज, 14च्या 14 माणसांनी सकत समाधी घेतली. या जगातला पहिला इतिहास संत नामदेव महाराज. आणि महत्वाचं म्हणजे वयान 80 वर्ष जगणारे पहिले संत नामदेव महाराज आहे. आणि आज कीर्तनाला घेतलेला मग नामदेव महाराजांचा आहे. कीर्तनातला पहिला मुद्दा फायनल. दुसरा मुद्दा, चिंता बिंता काय करायची नाही. कटेवर हात आहे, विटेवर उभा आहे, तो जगाचा बाप आहे, त्याला आपली काळजी आहे. आपण तडफडून मारायचं नाही. आपण बांधला बंगला, आपल्या बापाला नाही जमलं. साडूचा ऍक्सिडेंट झालता, मेवनील कोणचा आधार नव्हता. आपण आपल्या बापाला नाही जमलं. आता बसणारी विचार करते, याच्या बापाला जर जमलं नसतं, बाकीचे विचार तुम्ही घरी गेले हो का? कट्यावर हात आहे, विटीवर उभा आहे, तो राजाचा रंकही करेल, रंकाचा राजाही करेल. अहो रात्री नोटांवर झोपणारा सकाळी भीक मागू शकतो, सकाळी भीक मागणारा दुपारी गाडीतून हात काढू शकतो, आणि दुपारी गाडीतून हात काढणारा संध्याकाळी त्याच गाडी खाली मरू शकतो. ओ देव येतो, देव येतो. घमेंड कमी करा, घमेंड. आणि आजच्या कीर्तनातलं पहिलं वाक्य लिहून घ्या, घमेंड कशाची करा, जिरती जिरती जिरती. आज घर जाताना म्हणतच जायचं जिरती. हो, आतापर्यंत या जगात योग सुद्धा असा माणूस झाला नाही का ते जिजिरली नाही म्हणून. घमेंड जी असतो झाली का देवान त्याचा गेम केलाच केला. ज्या ज्या सासांनी सुनांचा छळ केला त्या सगळ्या सासा दिंडीत तुळशीवाले झाल्या.
आणि ज्या ज्या सुनांनी सासू सासऱ्यांचे छेड केले तो जोडाय माणूस मिळाला. ज्या ज्या नोकरीवाल्यांनी नोकरीला असताना पगाराला हातच लावला नाही, वरच्या वर कमवलं, अखेर रिटायर झाल्यावर रेडे झाले. अर्थ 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 आले अर्थीला घाललेलो टांगण, कायला घाललेलो टांगण, इकडून परसत घेतो खातो कोण इकडून. हो देव तो सोडित नाही कोणाला. काही नाही इस्टेट मोकर आहे, पोरगा नाही, काही नाही, इतकी पोर आहे, झोपाय जागा नाही. काही नाही इतका प्रयत्न केला, 3 सख्या बहिणी गेल्या, तिन्ही फेल गेल्या, नाहीच झालं. काही नाही इस्टेट मोकर आहे, पण देव खाऊन देत नाही. जेवाय बसलं चमक निघली, 2 लाख, 2.5 लाख, मागचं लाख 9 लाख, आणि मरती नाही. अहो काही माणसं चालू चालू मेली महाराज, आणि काही ना खगाव घटाळे पडेल पठ्ठ्या, खात नाही पेत नाही. 110 उलटा पाहुणे फोन केलाय, कस काय म्हणले हाय अजून मरानाच मराना, नुसता पडेल खाटा होताना, नुसता पाहतो पाहुण्यांका. पाहुणे म्हणले चहा, दूध, थोडी दारू, थोडं पिठलं, थोडा रसा. आता तोंड बंद झालं तुला रसा पाजायचं कोणी कोण बा आता काय.
क्षणभंगुर नाही भरवसा, वारसा तोडा माया आशा, काही नसले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार तो नाही.
नाही भरवसा,
राम राम स्मरादी, राम राम स्मरादी, लावो गाठ गळा मुळ बंदी, साधा वाहू घिया उपाधी, लक्ष लावून राहा गोविंदा.
विडाला
विठाला
ज्ञान देव आहे, ज्ञानच देव आहे. चिंता बिंता करायची नाही, फक्त बडाबडा बोलत जायचं. म्या बोलायचं तेव्हा बोलायचं, दोघांनी मिळून करायचं ते कीर्तन. एज्युकेटेड लोक नीट ऐका, विशेषतः सातवा वेतन आयोग, सर्व्हिसवाले, शिक्षक लोक, प्राध्यापक लोक, प्राचार्य, सगळ्यांनी बारीक ऐकायचं आणि पटापटा. तुम्ही तर काहीच बोला ना, तुम्ही काय आजारी बिजारी का काय काही नाही ना, बोलत जा. या जगात देव आहे का? हाला हा नाहीला नाही. या जगात देव आहे का? हो नाही काय म्हणा ना. बरं आहे तर बसणाऱ्यांपैकी कोणी पाहिला? पाहिला जर नाही तर नाही का? आता याचे दोन प्रभाव आहे, एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह. पॉझिटिव्ह वर्गाचं म्हणणं आहे देव आहे, याचा अर्थ त्या मंडळींकडे अहंकार नाही. पण ज्यांना पैशाचा अहंकार आहे, पदाचा अहंकार आहे, ज्ञानाचा अहंकार आहे, त्या मंडळींना हा देव मान्य नाही. मी आता चार प्रश्न विचारणार आहे सगळ्या महिला पुरुषांना, सगळ्या. तुम्ही जर म्या म्हणलेल्या प्रश्नाला हा म्हणले हा, तर तुम्हाला आमच्या टोळीत यावं लागेल. आणि नाही म्हणले तर आम्ही जेवढे माळ करीत नाही यांना मी माझ्या सगट माळा काढा लावणार. ठराव मान्य? ठराव मान्य? चला, देव आहे किंवा नाही? आतापर्यंत जगात रक्ताच्या दोन पेशी आहे, तांबड्या पेशी, पांढऱ्या पेशी. रक्ताला चार गट आहेत, ए बी, ए बी आणि ओ. ओ गटाचं रक्त सगळ्या गटाला चालतं. हिमोग्लोबिनमुळे रक्ताचा रंग लाल आहे. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, महाराष्ट्रात साखर सम्राट आहेत, शिक्षण सम्राट आहेत, बचत गट सम्राट आहे, छावणी सम्राट आहे, अनेक प्रकारचे सम्राट आहेत, पण महाराष्ट्रामध्ये रक्त बनवायचा कारखाना कोणी का काढला नाही? ऐका उत्तर, ऐका उत्तर. हाला म्हणा नाही तर नाहीला नाही म्हणा. अन्नाचं रक्त जो करतो तो दिसत नाही, पण आहे त्याचं नाव देव आहे. म्हणजे देव देव देव, ए बरोबर, देव देव आहे मग मोठ्या ना, देव देव. एखादा म्हणेल हे पटलं नाही. दुसरा प्रश्न, MSc botany, BSc botany, zoology, जर कोणी असे शिक्षक, प्राध्यापक, प्राचार्य, तर त्यांना प्रश्न आहे. झाड जमिनीत लावलंय, खाली गेल्या ते मुळे आहे, वरती आलं ते खोड आहे, खोडून आल्या फांद्या आहे, फांद्यावाली पानं आहे, पाण्यावाली फुलं आहे, फुलाला चार भाग, निदरपुंज, दलपुंज, पुमंग, जायंग. In English it is called calyx, corolla, androecium and gynoecium. There are four parts of flowers. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मुळात घातलेलं पाणी शेंड्यात गेलंच कसं? हे कोणत्या इंजिनियरचं कंस्ट्रक्शन आहे? त्या इंजिनियरचं नाव देव आहे.
म्हणजे देव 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 देव. एखादा म्हणेल हेही पटलं नाही. तिसरा प्रश्न, नारळात पाणी आलं कुठून? किती दिवस शाळेत जाय पळ, शाळा काढणाऱ्यालाच कळलं नाही तर तुला काय वांग गाळात? अरे नारळात पाणी कुठून आलं बावळ्यात? देवाची करणी. नारळात पाणी. एखादा म्हणेल हेही पटलं नाही. चौथा प्रश्न, हॉस्पिटलमध्ये पेशंट पडलेला आहे, पेशंट मुर्दाशेवर आहे, डॉक्टर त्याच्या जवळ आहे, त्याला भेटणारा नातेवाईकही त्याच्या जवळ आहे, पण जो मरणार आहे त्याला माझ्यातलं काय चाललंय हे सांगता येत नाही, आणि जो जवळ बसलाय त्याला याच्यातलं काय जातंय हे दिसत नाही, म्हणजे दिसतही नाही, सांगताही येत नाही. त्या चैतन्याचं नाव देव आहे. म्हणजे देव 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 देव.